प्रकरण पूर्ण त्यांचे जे मेहुणे आहेत त्यांना देखील माहिती आहे, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. मला सांगा नेमकं कसं तुम्ही हे सगळं प्रकरण हाताळलेलं आहे?
मला सकाळी सात वाजता भास्कर केंद्रे म्हणून कॉन्स्टेबल आहेत, त्यांचा फोन आला बावीस तारखेला. कुठं आहे? म्हणलं घरी आहे सर मी. म्हणले घरीच का? अं, Mahadev Munde कोण आहेत? म्हणलं माझे भाऊजी आहेत. अरे म्हणले एक डायरी घेतली आहे, इथं इथं असा मर्डर झाला आहे, भाऊजी घरी आहेत का बघ. मी डायरेक्ट घरून लगेच कपडे घातले आणि इकडं दिदीकडे आलो. इथून मी राहतो कणीवाडीला, दिदी राहते बँक कॉलनीमध्ये, दोन किलोमीटरचं अंतर आहे. मी आलो दिदीच्या घरी, खाली रोडला दिदीचं घर असल्यामुळे खालूनच दिदीला म्हणलं दाजी कुठे आहेत? ती म्हणले रात्रीपासून घरी आले नाहीत. रात्रीपासून घरी आले नाहीत म्हणलं की मला जरा हे बसलं जरा. लगेच मी भास्कर केंद्राला डबल फोन केला, कुठे आहेत? ते म्हणले कोर्टासमोर ये. मग पुढं चलत राहिलो की दीर भेटला, म्हणजे दाजीचा भाऊ भेटला. दाजीचा भाऊ भेटला की त्याला म्हणलं दाजीचा असं असं झालं, तू तिथे ये स्पॉटवर. मग मी पुढे गेलो आणि ते लगेच दहा पाच मिनिटांना आला. मी तिथंच गेलो, बघितलं तर काय दाजीचं असा बे इतकं बेफरम मारलं होतं की ते कुणी संतोष भैयाला तरी क म्हणजे हे केलं तर थोडं इतकं बेहराम मारले ह्यांनी. आणि कुणी मारले काय मारले हे फक्त पी आय सानपला माहिती, कारण की पी पी
मग मग तुम्ही त्यांना जर माहिती आहे तर तुम्ही ते जाणून घ्यायचा काही प्रयत्न केला नाही का त्यांच्याकडून, किंवा पुढे काय पाठपुरावा केला नाही?
मी त्यांना आता मी पोलीसला फोर्स कसं करू तेवढा. मला काय म्हणले ते अठ्ठावीस डिसेंबरला आरोपी दमदाटा छाटून आलता मुंबईहून, सहा लोकांचे नंबर काहीतरी काढले म्हणले सपकाळ साहेब, ए पी आय सपकाळ साहेब त्यांचे. तर ते मुंबईहून आले, दोन दिवस पोलीस स्टेशनला काम केलं की त्यांना पोलीस स्टेशन दिलं लगेच पाटोदा, ते पाटोद्याला गेले. मग मी त्यांना फोन केला, साहेब म्हणलं कसं काय असं झालं? ते म्हणले माझी ब मला पोलीस स्टेशन भेटले म्हणले, म्हणजे आता ते प्रमोशन झालं ना त्यांचं, ए पी आयचं पोलीस स्टेशन भेटलं. मग ते झाल्याच्या नंतर ह्यांच्याजवळ माणूसच नाही दमदाटा छटाय. मग दमदाटा छटाय नाही. मग डी एस साहेबाला मी कॉल केला, साहेब म्हणलं दमदाटा छटाय माणसं नाही म्हणाले ती पी आय सानप साहेब. अरे म्हणले कोण आहे? मग मी म्हणलं हरगावकर म्हणून एक कॉन्स्टेबल वरी, त्याला जरा कॉम्प्युटरमधलं कळत आहे. मग त्याची ऑर्डर मी डी एस साहेबाला मी खुद काढायला लावली, ह्यांनी तर काढली नाही. मी डी एस साहेबाला फोन करून डी एस साहेबाला स्वतः जाऊन भेटून डी एस साहेबांना स्वतः ऑर्डर काढली. मग ते हरगावकरनं मी सहाच नंबर काढले. मग आता ते नंबर मला सांगणार, नाव मला सांगणार,
म्हणजे ऑलरेडी ते त्यांना सगळं माहिती आहे आरोपी कोण आहेत काय,
त्यांना सगळं आरोपी सानप साहेबाला सगळे माहिती. आता पी आय सानप साहेब म्हणले अठ्ठावीस तारखेला दोन दिवसात अटक करतो. त्यांनी अटक तर काही केलं नाही. मला लगेच एकतीस डिसेंबरला मला म्हणले हे गुन्हा एल सी बीला वर्ग कर. मग मी म्हणलं असं का नाही? म्हणले तू काही गोष्टी समजून घे. म्हणलं काय समजून घे, मला नाव तर सांगा, कोणाचं प्रेशर आहे का? नाही प्रेशर नाही म्हणले, तू समजून घे, हे गुन्हा एल सी बीला वर्ग कर. मग मी एल सी बीला ठाकूर साहेबाला तीन तारखेला जाऊन भेटलो. म्हणजे ते निवेदन द्यावं लागतं ना, निवेदन सगळे कागद घेऊन मी त्यांना स्वतः जाऊन मी निवेदन दिलं. मी माझे दाजीचे वडील, माझे व वडील, आम्ही पाच सहा जणी, काही भोपल्याचे माणसं म्हणजे दाजीच्या गावचे, आम्ही स्वतः जाऊन एस पी साहेबांना निवेदन दिलं. एस पी साहेबांना म्हणलं एल सी बीला गुन्हा वर्ग करा.
एस पी साहेब म्हणले हो करतो, तरी केला नाही. पंधरा दिवस झालं, पंधरा दिवस झालं तरी एल सी बीला गुन्हा वर्ग केला की माझ्या जरा पोटात म्हणजे हे व्हायलं तपासाचं काहीतरी. मग मी दुसऱ्या महिन्यापर्यंत त्यांचं ऐकलं. दुसऱ्या महिन्यात मग ऐकलं की मग एस पीला एकदा डबल जाऊन भेटलो ठाकूर साहेबाला. काय झालं साहेब? ते म्हणले गुन्हा वर्ग करायचा आहे म्हणले, दोन दिवस थांब. मी म्हणलं का करा की, आता एस पीला आपण डायरेक्ट हे सांगू शकत नाहीत ना. मग एस पी साहेब म्हणले करतो म्हणले, करतो म्हणले. मी मग साहेबाला भेटलो आपल्या पालकमंत्री साहेबाला. पालकमंत्री साहेबाला म्हणलं, पालकमंत्री साहेबांना डायरेक्ट एस पीला असलं हे केलं, तुला माझा तपास करायचा नाही का म्हणले. म्हणजे माझा म्हणजे स्वतः मी त्यांच्या कार्यकर्ता आहे ना. ते म्हणले माझा तपास करायचा नाही का तुला, माझ्या घरातले माणसे तुला कितीदा सांगायला म्हणले, ते तपास झाला पाहिजे. मग साहेब बोलल्याच्या नंतर मी डबल एस पीकडे गेलो. मग एस पी थोडा मला डाऊट वाटला की मी काय केलं, कागद घेतले आणि औरंगाबाद खंडपीठात पिटिशन दाखल केलं चोवीस तारखेला दुसऱ्या महिन्यात
चोवीस म्हणजे कोणचं? फेब्रुवारी
डिसेंबर, हे आपल्या जे जानेवारी फेब्रुवारी डिस फेब्रुवारीमध्ये मी पिटिशन दाखल केलं कोर्टामध्ये. कोर्टात पिटिशन दाखल केलं. कोर्टात काय तारखेला तारीख तारखेला तारीख पडायली. आता आठ तारीख होती, आता चोवीस तारीख पडली आहे, ही अठ्ठावीस तारीख पडली आहे. अठ्ठावीस तारखेला काय फैसला होईल ते काय नाही. मी त्याच्यात C I D, C B I अगर सी I D हे लागावं म्हणून मी अप्रुव्हल केले. त्याच्या आधी तिकडे जाण्यापेक्षा जर मला मुख्यमंत्री साहेबांना न्याय दिला, इथल्या इथं जशी संतोष भैयाच्या ह्याच्यात लगेच लगेच एस I T लावली, लगेच लगेच आरोपी अटक केले, तसे आमचे आमचा बी माणूस आहे ना, आम्ही काही महाराष्ट्राच्या बाहेरचे नाहीत, महाराष्ट्रातलेच आहेत, ते बी आरोपी अटक करावं. आरोपी अटक करावं तर त्यांना फासावर चढवावं. आरोपी ह्यांना माहीत असून आरोपी का अटक करीत नाहीत? ह्यांनी बघावं, तात्काळ तात्काळ चौकशी करून पी I Sanap साहेबाला डबल इथं बोलून घ्यावं. कुणाचा दबाव होता, काय दबाव होता, त्यांचा सी डी आर आणि डी बीमध्ये जे काम करणारे अधिकारी खाली पी आयच्या खाली तपास पूर्ण पी आयकडे होता तीनशे दोनचा. तपासामध्ये जे डी बीमध्ये अधिकारी त्यांचा बी सी डी आर काढण्यात यावा. म्हणजे कुणाचा दबाव होता हे बी सगळ्या जनतेला कळून जाईल. हे लोक जे आज काही जण राजकारणी पोळी माझं नाव घ्या, माझं नाव घ्यायला पोलीस यंत्रणा नाव घेत असती का? नाव कोण घेत असतं? नातेवाईक अगर फिर्यादी, ह्याने नाव घ्यावं लागतं. आता राजकारणी पोळीसाठी कोणाचंही नाव कोणी खराब करू नये हे माझं म्हणणं आहे.
नाही, कोण कोण करतंय राजकारणाची पोळी, राजकीय राजकीय पोळी भाजण्यासाठी नाव खराब?
आता बघा ना, कालच टी व्ही नाईनला एक जणांना बाईट दिली, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. टी व्ही नाईनला बाईट दिली की माझं नाव नाव कोणी घेतलं हे नाव त्यांना सिद्ध करावं. पी I नाव घेऊ शकतो का? पी आयला अधिकार आहे का त्याचं नाव घेऊन अडकायचा? काही असेल तेव्हा मग तुम तो बी बोलू शकतो ना. आतापर्यंत चौदा महिने गप्प बसले, आताच का मा माझं नाव घ्यायलेत? मग नाव घ्यायचं तर नातेवाईक म्हणजे फिर्यादीनं स्वतः नाव घेतलं असतं ना, तुम्ही आहेत म्हणून. पण नाव घ्यायचा काही संबंध नाही कोणाचं काही. आता राजकारण, आता साहेबा जे मी त्या टायमाला पंकजताईसोबत होतो, तो बी पंकजताईसोबत होता, आम्ही दोघे एकाच पक्षात होतो. आता कोणी गेले, कोण्या गटात गेले, आता उगाच डी एम साहेबावर वापरू, डी एम साहेबाचा ह्याच्यात काय संबंध? मर्डर झालेलं आहे. बरं, डी एम साहेबांना आम्हाला मदत केली, डी एम साहेबांना आम्हाला मदत केलेली. उगाच कुणाचं तरी नाव खराब करायचं, धनंजय मुंडेने मला असं केलं. अरे धनंजय मुंडेचा काय संबंध ह्याच्यात? मर्डर झालाय, माझा न्याय न्यायाचं आहे, तू राजकारण तू या ठिकाणी कर ना, तू राजकारण. मग ह्याच्यात राजकारण आणू नका, मला न्याय भेटू दे. माझी एवढीच मागणी की एस आय टी लागावं, जशी संतोष भैयात एस आय टी लागली तशी माझ्यात बी एस आय टी लागावं, मला न्याय माया दिदी लावं, माझ्या दाजीच्या आत्म्याला शांती भेटीन.
अ, एकंदरीत पाहू शकतात की आपण अ, हे जे कुटुंब आहे Mahadev Munde यांचं जे निर्घृणपणे खून करण्यात आला होता ते कुटुंब आहे आणि ते आज चौदा महिने उलटले तरी न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि त्यांनी आता डायरेक्ट मुख्यमंत्र्याकडे मागणी देखील करणार आहेत, त्यांना जाऊन भेटणार देखील आहे. रोहिदास हातागळे, मुंबई.